नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दिवसभरातल्या वेगवान बातम्या या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत. सुरुवात करूया. येत्या एक जून पासून सर्वसामान्य प्रवाशांकरता ट्रेन चालणार असल्याची माहिती मिळते. रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी या प्रकारचं ट्विट केलं आहे. त्यानुसार येत्या एक जून पासून नवीन टाइमटेबलनुसार नॉन एसी ट्रेन धावणार आहे. जवळपास अशा दोनशे ट्रेन धावतील असं त्यांनी ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. तर याचं ऑनलाईन बुकिंग लवकरच सुरू होणार आहे. पुण्यामध्ये Lockdown चार साठी नियमावली जाहीर झाल्यानंतर आता केवळ तीन टक्के क्षेत्र प्रतिबंधित उरलंय. प्रतिबंधित क्षेत्राबाहेर दुकानं, व्यवसाय सुरू व्हायचा मार्ग मोकळा झालेला आहे. मात्र mall, rickshaw, cab, buses, saloon, beauty parlours, spa बंदच राहणार आहेत. सूक्ष्म प्रतिबंधित क्षेत्र अर्थात मायक्रो कंटेनमेंट क्षेत्रामध्ये मात्र फक्त जीवनावश्यक सुविधा सुरू राहतील. प्रतिबंधित क्षेत्राबाहेर घरकामगारांना काम करायला परवानगी देण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये सत्त्याण्णव टक्के भाग हा प्रतिबंधित क्षेत्राबाहेर राहिल्यानं आणि विविध दुकानं आणि व्यवसाय यांना वारानुसार उघडण्यास परवानगी दिली गेली असल्याकारणानं दिलासा मिळतो आहे. त्यामुळे हळूहळू जनजीवन सुरळीत सुरू होईल अशी आशा आहे. गेले साठ दिवस सगळेच व्यवहार ठप्प आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये काल दहा जणांचा मृत्यू झाला. त्यात पुण्यातल्या कोरोनाच्या आठ रुग्णांचा आणि पिंपरी चिंचवडमधील दोन रुग्णांचा समावेश होता. त्यामुळे आता जिल्ह्यातील मृतांची संख्या दोनशे सव्वीस झाली आहे. तर मागील चोवीस तासात जिल्ह्यात कोरोनाचे एकशे त्र्याण्णव नवे रुग्ण वाढले आहेत. परिणामी कोरोनाच्या रुग्णांचा आकडा चार हजार तीनशे सत्तर वर पोहोचला आहे. काल दिवसभरात एकशे दहा रुग्ण बरे होऊन घरी गेले. आतापर्यंत पुण्यात एकूण एकोणीसशे दहा तर पिंपरी चिंचवडमध्ये एकशे बत्तीस रुग्ण बरे झाले आहेत. सध्या देशभरामध्ये Lockdown चार सुरू झालाय. मात्र अनेक उद्योगांना सध्या परवानगी देण्यात आलेली आहे. सगळे व्यवहार ठप्प असल्यानं मजुरांना घराची ओढ लागली होती. हाती पैसा उरला नसल्यानं घरी जाण्यासाठी मजुरांचा आटापिटा सुरू झालेला आहे. व्यवहार सुरळीत झाल्यानंतर पुन्हा कामावर रुजू होऊ अशा भावना अनेक मजुरांनी बोलून दाखवल्या. Lockdown मुळे पुण्यात अडकलेल्या मजुरांसाठी आतापर्यंत सहासष्ट रेल्वे गाड्या उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तराखंडमध्ये रवाना करण्यात आल्या. या स्थलांतरित मजुरांना बसमधून रेल्वे स्टेशनला आणण्यात आलं. यावेळी मजुरांनी मोठी रांग लावली होती. मंत्रालयातील कर्मचाऱ्यांची ड्युटी आता पोलीस ठाण्यात लागणार आहे. जवळपास दीड हजार कर्मचारी पोलीस ठाण्यात काम करताना दिसणार आहेत. परप्रांतीय कामगारांना त्यांच्या राज्यात परत पाठवण्यासाठीचं काम हे कर्मचारी पाहणार आहेत. प्रधान सचिव अमिताभ गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली गेली असून त्यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
बीड जिल्ह्यातल्या सहासष्ट नमुन्यांपैकी पंचावन्न रिपोर्ट्स निगेटिव्ह आले आहेत, तर आठ रिपोर्ट पॉझिटिव्ह आढळले आहेत. तीन रिपोर्ट्सबाबत निष्कर्ष निघालेला नाही. मुंबईतून विनापास आलेला एक व्यक्ती पॉझिटिव्ह आढळला. आधी कोरोनाग्रस्त झालेल्या मुलाची आई मुलीची आई काल पॉझिटिव्ह आढळून आली आहे. ठाण्यातून आलेले दोन जणही पॉझिटिव्ह आढळले. बीड शहरात एकूण पाच जण पॉझिटिव्ह आहेत, तर जिल्ह्यातल्या कोरोना रुग्णांची संख्या बारावर पोहोचली आहे. धुळे जिल्ह्यात मागील चोवीस तासात कोरोनाच्या अकरा रुग्णांची भर पडली आहे. परिणामी आता जिल्ह्यातल्या कोरोनाच्या रुग्णांची संख्या एक्क्याऐंशी वर गेली आहे. धुळे शहरात कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण आहेत, तर आतापर्यंत कोरोनामुळे अकरा जणांचा मृत्यू झालाय. धक्कादायक बाब म्हणजे दोघांचा मरणोत्तर अहवाल पॉझिटिव्ह आल्यानं खळबळ उडाली आहे. सांगली जिल्ह्यात आणखी दोन व्यक्ती कोरोना बाधित असल्याचं समोर आलंय. मुंबईहून शिराळा तालुक्यामध्ये आलेली बेचाळीस वर्षांची महिला आणि दिल्लीहून खानापूर तालुक्यातील बलवडीला आलेल्या पंचावन्न वर्षाच्या व्यक्तीला कोरोनाची लागण झाली आहे. काल दिवसभरात तीन रुग्ण आढळल्यानं जिल्ह्यातील कोरोना रुग्णांचा आकडा तेवीस झाला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. मागील चोवीस तासात सोळा जण पॉझिटिव्ह आढळलेत. रत्नागिरी आणि संगमेश्वरमध्ये प्रत्येकी सहा तर गुहागरमध्ये चार असे कोरोनाचे सोळा पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेत. आणि धक्कादायक बाब म्हणजे हे सगळे सोळा जण मुंबईहून आलेले होते. त्यामुळे जिल्ह्यातली कोरोनाच्या रुग्णांची संख्या एकशे साठ एकशे आठ वर पोहोचली आहे. सिंधुदुर्गातला कोरोना बाधितांचा आकडा आठ वर मर्यादित आहे. दरम्यान रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातल्या कोरोना उपाययोजनांचा आढावा घेण्यासाठी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे आमदार आज दोन्ही जिल्ह्यांच्या दौऱ्यावर आहेत. औरंगाबाद जिल्ह्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या अकराशे सतरावर पोहोचली आहे. मागील चोवीस तासात एक्केचाळीस रुग्णांची वाढ झाली आहे, तर दोघांचा मृत्यू झालाय. त्यामुळे मृतांचा आकडा अडतीस वर गेलाय. कोल्हापूर जिल्ह्यात कोरोनाचा कहर कायम आहे. रात्री उशिरा बारा रुग्णांचे अहवाल पॉझिटिव्ह आलेत. काल दिवसभरात एकावन्न नवीन रुग्ण आढळलेत. त्यामुळे जिल्ह्याची रुग्णसंख्या एकशे चौतीस वर पोहोचली आहे. सहा दिवसात तब्बल एकशे अकरा रुग्ण आढळलेत. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील यंत्रणेवर ताण वाढतो आहे. सांगलीच्या महापालिका कर्मचाऱ्याच्या मुलानं कोरोनावर मात करणारे टचलेस सॅनिटायझर मशीन तयार केले आहे आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिलाय. यामुळे शुभमच्या या प्रोजेक्टमुळे कोरोनाच्या महामारीत आता हात न लावता सॅनिटायझर हाताला लावणं शक्य होणार आहे. शुभम शिवाजी गावडेच्या या टचलेस सॅनिटायझर मशीनची सांगलीत जोरदार चर्चा आहे. शिवाय शुभमच्या रूपाने सांगलीत नवोदित शास्त्रज्ञ तयार होत आहेत अशाही भावना व्यक्त केल्या जात आहेत. आर्वी तालुक्यातील जामखुटा इथल्या पॉझिटिव्ह रुग्णांच्या संपर्कात आलेल्या चौघांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आले आहेत. दरम्यान धामणगाव इथल्या तरुणीच्या संपर्कातील तीन महिला महिला देखील पॉझिटिव्ह आलेल्या आहेत. वर्धा जिल्ह्यात चार कोरोनाबाधित रुग्णांपैकी एकाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे.
जालन्यामध्ये पाच नवीन पॉझिटिव्ह रुग्णांची भर पडली आहे. त्यात जालना शहरातील एका खासगी रुग्णालयाशी कनेक्शन असलेल्या चार जणांचा समावेश आहे. अंबड तालुक्यातील शिरनेर इथल्या एका रुग्णालाही कोरोनाची बाधा झाली आहे. दरम्यान जिल्ह्यातील कोरोनाग्रस्तांचा आकडा एक्केचाळीस वर गेला आहे. हिंगोलीत कोरोना बाधितांच्या संख्येत वाढ होताना दिसते. मुंबईमधून आलेले तेवीस तरुण कोरोना पॉझिटिव्ह निघाले आहेत. त्यामुळे हिंगोलीकरांची चिंता वाढली आहे. कोरोनामुक्त असलेल्या उस्मानाबादमध्ये आता दररोज कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळून येत आहेत. गेल्या चोवीस तासात सहा रुग्णांची भर पडली आहे. आता कोरोनाबाधित रुग्णांची संख्या तेरावर गेली आहे. मालेगावामध्ये आणखी बारा कोरोनाबाधित रुग्ण आढळून आले आहेत. यामध्ये एकाच कुटुंबातील आठ सदस्यांचा समावेश आहे. गेल्या चोवीस तासात तब्बल एक्केचाळीस नवीन रुग्ण आढळून आले आहेत. मालेगावमधील कोरोनाबाधितांची संख्या सहाशे बासष्ट झाली आहे. चाळीस जणांचा मृत्यू झालाय तर चारशे एकोणसत्तर जण हे कोरोनामुक्त झाले आहेत. मीरा भाईंदर महापालिका हद्दीत चोवीस तासात पंचवीस कोरोना रुग्ण आढळून आले आहेत. आतापर्यंत कोरोनाबाधित रुग्णांची संख्या तीनशे शहात्तर वर गेली आहे. दोनशे एकतीस रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत तर अकरा जणांचा कोरोनानं मृत्यू झालाय. एका दिवसात अंदाजे बत्तीस हजार सातशे ग्राहकांना घरपोच मद्यविक्री केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क आयुक्त कांतीलाल उमाप यांनी दिली. राज्यात पंधरा मे पासून घरपोच मद्यविक्री योजना सुरू करण्यात आली आहे. मद्यसेवन परवाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. देशभरामध्ये कोरोना बाधितांची संख्या एक लाख सहा हजार सातशे पन्नास वर पोहोचली. आतापर्यंत बेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे तर कोरोनामुळे तीन हजार तीनशे तीन नागरिकांचा मृत्यू झालाय. गेल्या चोवीस तासांमध्ये आतापर्यंत सर्वाधिक रुग्णांची वाढ झाली आहे. देशात कोरोना बाधितांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. देशाचा विचार करता महाराष्ट्राची आकडेवारी चिंताजनक आहे. त्या पाठोपाठ तामिळनाडू, गुजरात, दिल्ली आणि राजस्थान या पाच राज्यातील रुग्णसंख्या देशातील एकूण रुग्णांच्या सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त आहे. maharashtra, गुजरात आणि दिल्लीतून लाखोंच्या संख्येनं श्रमिक अन्य राज्यांमध्ये गेले आहेत. त्यामुळे अन्य राज्यांमधील परिस्थितीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन हे लवकरच जागतिक आरोग्य संघटनेच्या कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम पाहायला सुरुवात करणार आहेत. बावीस मे रोजी डॉक्टर हर्षवर्धन हे काम पाहायला सुरुवात करतील. देशभरातील कोरोनाची दैनंदिन माहिती अधिकृतपणे नागरिकांना देण्याचं केंद्र सरकारनं थांबवलं आहे. ही माहिती पत्रकार परिषदांच्या माध्यमातून केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून दिली जात असे. मात्र गेल्या आठ दिवसांमध्ये आरोग्य तसंच गृह मंत्रालयाच्या एकाही सचिवानं पत्रकारांशी संवाद साधलेला नाही. गेल्या मंगळवारी अखेरची पत्रकार परिषद घेण्यात आली. कोरोनाच्या रुग्णांची संख्या एक लाखांहून अधिक झाली असून आठवड्याभरात दररोज सुमारे चार हजार रुग्णांची भर पडतीये. प्रवासी उड्डाणांसाठी खासगी एअरलाईन्स सुरू करण्याची शक्यता आहे. विमान वाहतूक सचिव आणि खासगी सचिव कंपन्यांच्या प्रमुखांनी या संदर्भात बैठक आयोजित केली होती. त्यामुळे खासगी विमान कंपन्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विमान कंपन्यांचं रुतलेलं अर्थचक्र काही प्रमाणात सुरू होण्याची चिन्ह आहेत.
मुस्लिम बांधवांनी यंदाच्या ईदला मशिदीऐवजी घरातच नमाज पठण करावं असं आवाहन दारुल उलूम यांनी केलं आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा फतवा काढण्यात आलाय. नमाज पठण कुठे करायचं याबाबत वारंवार विचारणा करण्यात येत होती, त्यानंतर हा फतवा काढण्यात आलाय. जगभरामध्ये कोरोनाचा फैलाव सुरूच आहे. जगातला कोरोना संक्रमितांचा आकडा पन्नास लाखांच्या जवळ पोहोचला आहे. सध्या जगात अठ्ठेचाळीस लाख त्र्याण्णव हजार एकशे पंच्याण्णव कोरोना संक्रमित आहेत, तर मृतांची संख्या वाढून तीन लाख बावीस हजार आठशे एकसष्ट वर गेली आहे. अमेरिकेत मृतांचा आकडा ब्याण्णव हजार दोनशे अठ्ठावन्न वर पोहोचला आहे. कोरोना प्रतिबंधित लस शोधण्यासाठी जगभरात संशोधन सुरू आहे. त्या चीनच्या एका प्रयोगशाळेमध्ये तयार होत असलेल्या औषधानं कोरोनावर मात करता येईल असा दावा चीननं केला आहे. या औषधानं प्रतिबंधित लसीऐवजी लसीशिवायही कोरोनावर मात करणं शक्य असल्याचं पेकिंग युनिव्हर्सिटीच्या वैज्ञानिकांचं मत आहे. या औषधामुळे कमी वेळात रुग्णाची प्रकृती सुधारते आणि कमी वेळात प्रतिकारशक्तीही वाढते. सध्या या औषधाच्या चाचण्या सुरू आहेत. कोरोनाचं थैमान अनुभवणाऱ्या स्पेनमध्ये सध्या कोरोनाबाधितांच्या संख्येत घट होताना दिसते. कोरोनाच्या तडाख्यानंतर स्पेनमध्ये नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याचे आदेश नागरिकांना देण्यात आले आहेत. सार्वजनिक ठिकाणी वावरताना मास्क न लावल्यास अटक करण्यात येते आहे. अम्फान हे चक्रीवादळ दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत पश्चिम बंगाल आणि ओरिसा किनारपट्टीवर पोहोचेल. वादळ सध्या बंगालच्या खाडीच्या पलीकडे जात आहे आणि आज पहाटे साडेसहा वाजता वारा एकशे ऐंशी किलोमीटर वेगानं वाहत आहे. महाचक्रीवादळ अम्फाननं रौद्र रूप धारण केलेलं आहे. पश्चिम बंगाल आणि ओडिशा राज्यांना अतिसावधानतेचा इशारा दिला गेलाय. सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या वादळामुळे ओडिशाच्या अनेक भागात मुसळधार पाऊसही कोसळत आहे. अम्फान चक्रीवादळाच्या धोक्यामुळे ओडिशात आतापर्यंत एक लाख वीस हजार नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं गेलंय. चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर पुढील सहा तास महत्त्वाचे आहेत. तर पारादीपमध्ये एकशे चव्वेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. अम्फान चक्रीवादळ पारादीपपासून सध्या एकशे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. अम्फान चक्रीवादळाच्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालच्या किनारपट्टी भागातील सुमारे तीन लाख नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं गेलंय. तसंच वादळाचा धोका टाळण्यासाठी सगळे खबरदारीची उपाययोजना पावलं उचलली गेली आहेत असा दावा पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केला आहे. ओडिशा आणि पश्चिम बंगालच्या समुद्र किनाऱ्यावर सुपर सायक्लॉन अम्फान हे वादळ घोंगावत आहे. त्यामुळे एकवीस मे पर्यंत ओडिशा आणि पश्चिम बंगालमध्ये जाणाऱ्या श्रमिक रेल्वे बंद रद्द करण्यात आल्याची माहिती सामाजिक आणि न्याय विभागाचे सचिव पराग जैन यांनी दिली. पश्चिम बंगालमध्ये उद्भवलेल्या अम्फान या वादळामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी या रेल्वे रद्द करण्यात आल्या आहेत. ही बाब लक्षात घेऊन या राज्याकडे जाणाऱ्या मजुरांनी गर्दी करू नये असं आवाहन करण्यात आलं आहे.
कोलकाता विमानतळावर उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सगळ्या विमानसेवा स्थगित करण्यात आलेल्या आहेत. चक्रीवादळ पाहता सगळ्या विमानसेवा आणि C O V I D एकोणीस साथीच्या आजाराच्या पार्श्वभूमीवर विशेष उड्डाणांना रोखण्यात आल्याची माहिती पश्चिम बंगालचे विमानतळ संचालक यांनी स्पष्ट केलं आहे. अजून काही महत्त्वाच्या घडामोडींकडे वळूया, पण त्याआधी एक छोटासा ब्रेक. पहा फक्त News eighteen Lokmat. बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वळूया पुढच्या वेगवान बातम्यांकडे. केंद्रीय प्रदूषण नियामक मंडळानं पीओपी गणेश मूर्तींवर बंदी घातल्यानं गणेश मूर्तिकारांनी बंदी उठवण्याची मागणी केंद्राकडे केली. अशातच विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी कोकण दौऱ्यावर असताना आकर्षक आणि रेखीव गणेश मूर्तीच्या माध्यमातून पेण नगरीचं नाव जगात पोहोचवणाऱ्या मूर्तिकारांची भेट घेतली आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. गणेश मूर्तिकारांचे प्रश्न सोडवू असा शब्द विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी दिला. मुंबईच्या प्रभादेवी रेल्वे स्थानकाबाहेरील पुलावरील दुभाजकाला एका आलिशान मर्सिडीजनं धडक दिली. या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ही धडक इतकी जबरदस्त आणि जोरदार होती की अपघातात पुलावरील लोखंडी जाळी आठ फुटांपर्यंत खाली गेली. गडचिरोलीमध्ये माओवाद्यांनी चार वाहनांची जाळपोळ केली आहे. यामध्ये एका ट्रकचाही समावेश आहे. जहाल मृतक माओवादी सृजनाक्काच्या हत्येच्या निषेधार्थ माओवाद्यांनी बंदचं आवाहन केलंय. चारही वाहनं ही रेती वाहतूक करणाऱ्याच्या मालकीची असल्याची माहिती मिळतेय. मालेगाव स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं शहराजवळ असलेल्या सोयगावच्या सुपरमार्केटमधील एका गोडाऊनवर धाड टाकली. या कारवाईत मोठ्या प्रमाणात गुटखा आणि तंबाखूचा अवैध साठा जप्त करण्यात आला. तेरा लाख त्रेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. या प्रकरणी गोडाऊन मालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. एक छोटासा ब्रेक, पुन्हा पहा फक्त News eighteen Lokmat.